आज मी तुम्हाला 36 छातीच्या अम्ब्रेला बाहीची पेपर कटिंग दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा, 36 छातीचीच पेपर कटिंगची बाही आहे. या ठिकाणी 36 छातीसाठी आपण बाही कुठलीही असेल सिंपल बाही, तर मी या ठिकाणी बघा बाही उंची 4.5 घेतलेली आहे आणि या ठिकाणी घडी 9 आहे. तर अशी सिंपल बाही घ्यायची. आता आपण ही जी बाही लावणार आहे ब्लाऊजला दोन प्रकारे लावणार आहे. आतून ही आपली सिंपल बाही असणार आहे ब्लाऊजला आणि त्याच्यावरती आपल्याला अम्ब्रेला बाही लावायची आहे. काही महिलांना अम्ब्रेला बाही खूप ओपन वाटते आणि आवडते तर खूपच, पण घालायचं म्हणलं तर कसं, तर त्या महिलांसाठी की ज्या महिला कधी सिवलेस ब्लाऊज घालत नाहीत आणि असा अम्ब्रेला बाही पण ओपनच वाटणार त्यांना, मग त्यासाठी आतील बाही आपली ही सिंपल बाही लावायची, कमी उंचीची लावायची. मग त्या बाहीचं माप आपल्याला सेम घ्यायचं आहे, जसं आपण बाकीच्या बाहीचं माप घेतो त्याप्रमाणे बाही उंची कमी घ्यायची आणि घडी आपली छातीचा चौथा भाग घ्यायचा. कोणत्याही छातीसाठी तुम्ही मी सांगितलेल्या या पद्धतीने तुम्हाला अम्ब्रेला बाही तुम्ही कटिंग करू शकतात. तर या ठिकाणी बघा बाही उंची आपली 4.5 आहे. दुमडून तुम्ही आतल्या साईडला 1 इंच दुमडा, अर्धा इंच दुमडा, आतील बाहीला ह्या सिंपल बाहीला काय कितीही दुमडू शकता खालच्या घेराला. आता आपल्याला याच्यावरती अम्ब्रेला बाहीचं माप टाकायचं आहे. तर काय करायचं, या ठिकाणी घडी आहे, या ठिकाणी घडी 9ची आहे 36 छातीसाठी आणि आता अम्ब्रेला घेरासाठी तर हे आतील माप कसं टाकायचं, तर या ठिकाणचं बघा किती आहे ते बघायचं. आता या ठिकाणी 9.75 आहे, तर आपण सम घेऊया, तर हे 10. तर आता एवढं तर तुमच्या लक्षात आलेलं आहे की या ठिकाणी आपण बाही उंची दुसऱ्या ह्याचं दाखवते तुम्हाला. आता आपल्याला ही आतील बाही आपण 4.5 इंचाची घेऊ, अम्ब्रेला बाही 7 इंचाची घेऊ बाही उंची. आता याच्यावरती आपल्याला ही आतील बाहीचं झालं. आता ही बाही आपण सिंपल तुम्ही तुमच्या नेहमी रेग्युलर बाही करता त्याप्रमाणे करायची आणि अम्ब्रेला बाहीचं जे आतील आपण मोंढ्याचं माप टाकताना तर ही जी बाही आपण कटिंग केलेली आहे ह्या बाहीच्या आतील मापावरून आपण ह्या अम्ब्रेला बाहीचं माप टाकणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर आपल्याला आपण ह्या ठिकाणी 9.75 आलेला आहे, आतील मोंढ्याचा आकाराचं माप आपण घेतलं तर त्यानुसार आपण आता या ठिकाणी बाहीचं माप टाकणार आहे.
प्रत्येकांची बाहीची मापं टाकण्याची पद्धत वेगवेगळी असते, तशीच माझी सुद्धा वेगळी आहे आणि मी एकदम सोप्या पद्धतीने आपल्या मैत्रिणींना मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जावा. जे कोणी नवीन आहेत, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा. आजच्या बाहीची पेपर कटिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. आता या ठिकाणी बघा पेपर घेतलेला आहे, कोणताही घ्या, बाही उंचीच्या ह्यानुसार, बाही उंचीनुसार आपल्याला घ्यायचा आहे. तर मी आता या ठिकाणी पेपर मोठा आहे, कमी जास्त नको म्हणून या ठिकाणी बघा चौकोनी पेपर घेतला मोठा, त्याला असं समोरासमोर टोक ठेवून घेतले. त्यानंतर एक आपल्याला परत अशी घडी घालून घ्यायची, जे दुसरे टोक आहेत ते सुद्धा जोडून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता ही घडी घातली. आता आपल्याला बाही उंची किती घ्यायची, 7 घ्यायची आहे, शिलाई मार्जिन सहित अर्धा इंच. तर तुम्ही हातावर जर दुमड साध्या मशीनवर करणार असाल तर अर्धा ते पाऊण इंच जास्त घ्या. आणि जर तुम्ही पिको खालच्या साईडने पिको जर आंब्रेला घेराला करणार असाल बाहीला पिकोच्या मशीनवरती तर पाव इंच घ्या. तर मी या ठिकाणी अर्धा इंच जास्त घेते. तर 7.5 घेते, इकडून पण 7.5, असा पूर्ण राऊंड मारून घ्यायचा. ही बाही आपली जो आपण आता बाही उंचीसाठी हा राऊंड आपण अम्ब्रेला घेराची बाहीचं कट करून घेतो, तर हा राऊंड व्यवस्थित आला पाहिजे. तर आता हे आपण कट करून घेऊया. आता हे झाले आपलं पूर्ण आपण हा कट करून घेतलेला आहे. तर आता या ठिकाणी याची आता आपल्याला अशी घडी घालायची. ही घडी घातली, बरोबर आहे. तर या घडीला याचा मध्य इथपर्यंत घेतला. तर ही आपण ह्या समोरील आपल्या बाहीचा बरोबर इथं या ठिकाणी शोल्डरला जोडतो आणि हा खालचा भाग आहे असं समजा. ह्या खालच्या भागावरती आता आपल्या या बाहीला किती आलेला आहे, या बाहीला आपले 9.75 आलेले, तर आपण 10 घेऊया. मग याच्या निम्मे 5, तर या मध्यावरून आपल्याला या ठिकाणी 5 वरती मार्किंग करायची.
या ठिकाणी 5 वरती मार्किंग केली. परत ह्या 5च्या मध्य अडीच घ्यायचा. त्यानंतर आपल्याला या अडीच वरती मध्ये ह्याच्यावरून आपल्याला पूर्ण राऊंड मारून घ्यायचं. तर इकडून अडीच, इकडून अडीच, इथून अडीच. तर हा आधी आपण राऊंड मारून घ्यायचा. तर हा व्यवस्थित आला पाहिजे. या ठिकाणी आपण हे केलं आणि हा जो भाग आहे, हा जो आलेला आहे तो याच्या खाली असणार आहे इकडून. तर आता आपल्याला हे मोजायचं. तर या ठिकाणी बघा किती आलेला आहे, 7.5 आलेला आहे. तर आणखीन थोडंसं आपल्याला म्हणजे आपला हा पूर्ण घेर आपला पूर्ण हा बाहीला बसला पाहिजे. तरी आधी आपण कट करून घ्यायचा. तर या ठिकाणी अशी बाही ठेवायची आणि लावून बघायचं. तर या ठिकाणी बघा थोडंसं कमी पडतंय. तर फक्त काय बदल करायचा या ठिकाणी आपल्याला, म्हणजे आपल्याला बाही जोडताना पण सोपं जाईल. इथून अर्धा इंच वरती जसं आपलं या ठिकाणी निमुळता आकार असतो बाहीच्या आकाराचा, त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्याला ब्लाऊजला बाही लावताना एकदम सोपं जाईल. बघा किती सोपं आहे.
पूर्ण आपली बाही एवढ्यामध्ये बसली पाहिजे. तर कोणत्याही साईडने तुम्ही लावून बघा आपली बाही. आली की नाही? तर किती सोपी आहे. तर आपण आंब्रेला बाही डबलची कटिंग कशी करायची ते पाहिलेली आहे. आता आपण ही कपड्यावरती कशी ठेवायची ह्या पद्धत, ही सुद्धा बाही आपल्याला लावायची आहे कपड्याची ब्लाऊजला आणि ही सुद्धा लावायची आहे. तर आधी आपण आता कपड्यावरती कटिंग करून घेऊया. तर आता आपण या ठिकाणी बघा कपडा आहे डबल घेतलेला आहे चौकोनी. या ठिकाणी अशी आपण ठेवून घेतला. तर ही आपण कोणत्याही साईडला आपण ठेवू शकतो. ही बाहीची घडी व्यवस्थित मोंढ्यामध्ये पण बसली पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण मागील मोंढ्याचा आकार पुढील मोंढ्याचा आकार असं वेगवेगळे कटिंग केलेली नाहीये, तर ह्याचा मागचा पुढचा सेम असतो. फक्त आतील आपला जो ब्लाऊज असतो त्याचाच फक्त आकार असतो, हे लक्षात घ्या. आणि जर असं वाटलं तर इथं सुद्धा आपण अशी घडी घालून घ्यायची, म्हणजे आपली त्रिकोणी सोपं जातं. पेपर हलणार नाही याची पण आपण काळजी घ्यायची. या ठिकाणी आपण कट करणार आहे.
आधी पूर्ण राऊंड कट करायचा आणि नंतर हा आपला आतील मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा. थोडंसं आणि ह्या ठिकाणावरून आता आपल्याला बघितलं, अशी भारी बाही दिसते. अशी दिसते बाही आपली अमरेला बाही. बघितलं, बरोबर झालेली आहे, कुठेही आपली कमी जास्त नाहीये. लवकरच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये ही ब्लाऊजला बाही कशी लावायची, दोन्ही बाही आपण एकत्र कशा लावणार आहेत ते पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने आज अम्ब्रेला बाहीची आपण कटिंग पाहिली, पेपर कटिंग व ब्लाऊज कटिंग पाहिली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला?